साहेब नमस्कार.
नमस्कार.
मी नामदेव राठोड कन्नड. आज दिनांक 13 मार्च 2024, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव, गाव बोरखेडा. आज बोरखेडा ह्या शिवारात आज आपण आलो. आपले ग्रेट लीडर जितेंद्र पाटील साहेब, आकाश पगारे साहेब यांच्या माध्यमातून आपण ऊस ह्या लागवडीपासून आपण शेतकऱ्यांना ऊसा ह्या पिकांवरती सुपर क्रॉप साईन लाईफ ऑलराऊंडर हे उत्पन्न दिलेलं आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांना काय रिझल्ट मिळाला. साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
पराग देवीदास पाटील.
पराग देवीदास पाटील. पाटील साहेबांनी ऊसावरती आपले प्रोडक्ट वापरत आपण बघा बघू शकतो, त्यांचा खूप चांगल्या प्रकारचा प्लॉट दिसतो बघा. तर पाटील साहेब, तुम्हाला ऊसामध्ये काय वाटलं बघा?
औषध सोडून आपल्याला एक 15-20 दिवस झाले असतील.
बरोबर, हां.
तर मला चांगल्यापैकी क्वालिटी दिसते ऊसावर.
बघा, एका 15 ते 20 दिवसामध्ये चांगल्या प्रकारची क्वालिटी दिसतं असं म्हणताय. तुमचं क्वालिटी म्हणजे काय?
हो.
तुम्ही ते फुटवे म्हणत होते, दाखवू शकता का?
हो, फुटवे एक नंबर फुटवे दिसत आहेत.
बघा, एक नंबर फुटवे. या ना पुढं.
हो.
आपण बघू शकतो इथं फुटवे किती, एक 20, 25, 30 असे आहे ना.
हम्म, हम्म, हम्म.
खूप चांगल्या प्रकारचं फुटवा दिसतो आणि क्वालिटी खूप चांगली दिसते आहे ना.
दिसतंय. हो, सुरुवातीला थोडा पिवळा दिसत होता तो.
म्हणजे सुरुवातीला पिवळा दिसत होता आणि आता गर्द औषध सोडायच्या आधी पिवळा असायचा, आता गर्द हिरवा आहे.
हो, औषध सोडायच्या आधी. हो हो हो. हो, आता एक नंबर क्वालिटी दिसते त्याच्यावर.
एक नंबर क्वालिटी दिसते.
हो.
बरं पराग साहेब, हे उत्पन्न वापरून तुम्ही समाधान आहात?
हो हो हो.
हां, धन्यवाद, नमस्कार, अभिनंदन.
नमस्कार. हो.